पूजन होत आहे. हे निश्चितपणानं तुम्हा आम्हासाठी आनंदाची, गर्वाची बाब आहे. बुद्धविहार झाली पाहिजे, धम्माचा विचार घरोघरमध्ये पोहोचला पाहिजे. परंतु हे करत असताना आजनीकर सुद्धा मागे नाही हे या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. त्याबद्दल आजनीकरांचं मनाच्या अंतकरणातून आभार व्यक्त करणार. मला आज या ठिकाणी आल्यानंतर चंद्रशेखरची आमची भेट झाली. आम्हाला खऱ्या अर्थानं भंतेजी, आदरणीय हत्ती आंबेरे सर, या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की ज्यावेळेस आम्ही महाविद्यालयीन जीवनात होतो, चळवळीचं काही माहीत नव्हतं, त्यावेळेस आमचे आदरणीय दिवंगत भालेराव सर असतील, आमचे SS Bansode sir असतील, आमचे कदम मामा असतील, भारतीय बौद्ध महासभेच्या या जुन्या जाणत्या सोबत बैठका व्हायच्या, चर्चा व्हायची आणि त्यावेळेस चळवळीचं बाळकडू या जाणत्या माणसाकडून आम्हाला मिळाले. ते करत असताना आमचे आदरणीय दिवंगत भालेराव सर सारखं म्हणायचे.